चेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख हो, दोंदिल लाल बिराजे सुत गौरी हर को. हात लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को. जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
गणपती बाप्पाच्या पूजेतील वस्त्र, रक्तचंदन, लाल फुलं, जास्वंदाची फुलं ह्या सगळ्यालाच एक वेगळं महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की गणपती बाप्पाचा वर्ण हा लाल रंगाचा आहे आणि म्हणूनच लाल रंगाच्या वस्तू त्याला अर्पण करून त्याचं मूर्ती स्वरूप जागृत करता येतं. आणि म्हणूनच जास्वंदाच्या फुलांचा हार गणपती बाप्पाला प्रामुख्याने चढवला जातो. गणपती बाप्पा हे भाद्रपद महिन्यात विराजमान होतात. पावसाळ्यात सगळीकडेच हिरवळ असते आणि अनेक वनस्पतीही उगवलेल्या असतात आणि म्हणूनच कदाचित गणपतीला सोळा पत्री वाहण्याची प्रथा असावी. या पत्रींमध्ये बेल, तुळस, दुर्वा अशा अनेक औषधी पत्रींचा समावेश असतो.
एखादं विघ्न येऊ नये म्हणून सगळ्यात आधी आपल्याला आठवण येते ती गणपती बाप्पाची. गणपती बाप्पा आपल्यावर नेहमी प्रसन्न असावा असं प्रत्येक भक्ताला वाटतं. ह्या सगळ्या भक्तांची हीच इच्छा पूर्ण करणारा अष्टविनायकातला सातवा गणपती म्हणजेच ओझरचा विघ्नेश्वर याचा आता आपण दर्शन घेऊया.
ऐतिहासिक संदर्भ जपणारे विघ्नेश्वराचं मंदिर जुन्या ओझरमध्ये आहे. येडगाव धरणामुळे Ozar विभागाचे जुने गावठाण आणि नवं Ozar असे विभाग झालेले आहेत. पुण्याहून विघ्नेश्वर स्थान पंच्याऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. ओझरचं गणेश स्थान कुकडी नदीच्या खोऱ्यात पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यात वसलेलं आहे. अष्टविनायकांपैकी ओझरचा विघ्नेश्वर सातवा गणपती आहे. इथल्या श्रींची मूर्ती लांब रुंद असून अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती म्हणून विघ्नेश्वराला ओळखलं जातं. गणेशाची मूर्ती डाव्या सोंडेची बैठी स्वरूपातील आहे. श्रींच्या डोळ्यात माणिक असून कपाळावर हिरा आहे, नाभीत रत्न आहे. अशी प्रसन्न आणि मंगल मूर्ती असलेला श्री गणेश विघ्नांचं हरण करतो, म्हणूनच या गणपतीला विघ्नेश्वर म्हणतात. ही गणेशाची स्वयंभू मूर्ती आहे. मंदिराच्या चारही बाजूंना तटबंदी बांधकाम असून मध्यभागी श्री गणेशाचं मंदिर आहे. हे ओझरचे विघ्नेश्वर गणपती स्थान पहिल्या बाजीराव पेशव्यांनी चिंचवडचे गणपती उपासक देव महाराज यांच्या स्वाधीन केले होते. विघ्नेश्वर गणेशाच्या मंदिराचा घुमट सोन्याचा मुलामा दिलेला असून असा घुमट असलेलं अष्टविनायकातलं हे एकमेव मंदिर आहे.
देऊळ पूर्वाभिमुख आहे आणि मंदिराभोवती दगडी भिंत आहे. इथूनच लेण्याद्रीचा डोंगर दिसतो. मंदिराचा सभामंडप वीस फूट लांबीचा असून दोन ओवऱ्या आहेत. गणेशापुढे संगमरवरी मूषक महाराज विराजमान झालेले आहेत. मंदिराच्या भिंतीवर अतिशय सुंदर अशी चित्र रेखाटलेली आहेत. गर्भगृहात विघ्नेश्वराची पूर्वाभिमुख मूर्ती असून ती बैठी आहे. रिद्धी सिद्धीच्या मूर्ती दोन्ही बाजूला स्थानापन्न आहेत. ऐतिहासिक संदर्भानुसार पहिले बाजीराव पेशवे मोहिमेवर जात असताना या प्रांतात आले असताना गणेशाच्या दर्शनाने अत्यंत प्रभावित झाले. त्यांनी आपले बंधू चिमाजी अप्पा पेशवे यांना या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यास सांगितले. वसईतील पोर्तुगीजांच्या विरोधातील युद्धातही या गणेशाची कृपा लाभली अशी त्यांची श्रद्धा असल्याचं सांगितलं जातंय. मंदिराचा घुमट चिमाजी अप्पा यांनी वसईच्या लढाईत पोर्तुगीजांचा पराभव करून वसई सर केल्यानंतर सतराशे पंच्याऐंशी साली बांधला असल्याचं सांगतात. मंदिराच्या भोवती असलेली दगडी भिंत इतकी रुंद आहे की त्यावरून सहज चालता येते.
कुकडी नदीच्या तीरावर असलेलं हे मंदिर एक जागरूक देवस्थान आहे आणि इथलं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे इथे पूजा आरती होत असताना चिंचवडच्या मोरया गोसावींच्या आरत्या म्हटल्या जातात.
प्राचीन काळी हेमवती नगरीत अभिनंदन नावाचा एक राजा राज्य करीत होता. आपल्याला इंद्रपद प्राप्त व्हावं असं त्याला वाटू लागलं. ही वार्ता स्वर्गातील इंद्राला नारद मुनींकडून कळली. तो घाबरला. त्याने अभिनंदनाच्या यज्ञात विघ्न आणण्यासाठी काळाचं स्मरण केलं. त्याच क्षणी अकराळ विकराळ रूप धारण करून काळ प्रकट झाला. त्याला इंद्राने आज्ञा केली, अभिनंदनाच्या यज्ञात विघ्न निर्माण कर, त्याच्या यज्ञाचा विध्वंस कर. आज्ञा मिळताच अभिनंदनाच्या यज्ञाबरोबरच पृथ्वीवरील सर्व वैदिक कर्मांचा नाश झाला. धर्माचा लोप पावला. देवांवर हे मोठं संकट आलं. तेव्हा देवांनी श्री गजाननाची आराधना केली. त्यावेळी पाराशर मुनींच्या आश्रमात राहणारे गजानन देवांना प्रसन्न झाले. त्यांनी पाराशर पुत्र होऊन विघ्नासुराशी प्रचंड युद्ध केलं. गजाननाच्या प्रचंड शक्तीपुढे विघ्नासुराचं काहीही चालेना. तो शरण गेला. गजाननाने त्यांना आज्ञा केली, ज्या ठिकाणी माझं भजन पूजन कीर्तन चालू असेल तेथे तू जाता कामा नये. मग विघ्नासुराने गजाननाकडे वर मागितला, तुमच्या नावामागे माझं नाव असावं, विघ्नहर किंवा विघ्नेश्वर असं नाव धारण करून या क्षेत्री वास्तव्य करावं. तथास्तु असं म्हणून गजानन म्हणाले, मी आजपासून विघ्नेश्वर झालो आहे. मी तुला माझ्या गणसमुदायात घेतलंय. विघ्नेश्वर या नावानं जो कोणी जप करेल त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील.
अशा प्रकारे विघ्नासुराचा पराभव झाला आणि म्हणूनच गजाननास विघ्नेश्वर किंवा विघ्नहर असं नाव या स्थानी प्राप्त झालं.
ऐतिहासिक संदर्भानुसार पेशवे मोहिमेवर जात असताना या गणपतीचं दर्शन घेऊनच पुढे जायचे. या गणपतीचा आशीर्वाद आपल्यावर आहे अशी त्यांची श्रद्धा होती. अवघ्या महाराष्ट्रात गणेशोत्सव साजरा होतो, तरीसुद्धा मुंबईच्या गणेशोत्सवाला एक वेगळंच महत्त्व आहे. इथे उंच उंच आकाशाला स्पर्श करू पाहणाऱ्या मूर्त्या मुंबईतल्या गणेश उत्सवाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. सामाजिक एकोपा वाहून चांगल्या विचारांची देवाणघेवाण करणं, गरजवंतांना मदत करणं, सामाजिक कार्य पार पाडणं, या सगळ्या कार्यात अग्रेसर आहे मुंबईतील रंगारी बदक चाळीचा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
मुंबईतल्या सर्वात जुन्या गणपती उत्सवांपैकी हा लाडका लंबोदर या नावानं प्रसिद्ध असलेला रंगारी बदक चाळीचा गणपती. एकोणीसशे अडतीस सालापासून हे मंडळ हा गणेशोत्सव साजरा करत आहे. हे मंडळ महाराष्ट्रातल्या संत परंपरेला मानतं, या परंपरेला वाढवण्यासाठी प्रयत्न करतं आणि म्हणूनच जातीभेदाच्या विळख्यातून जनतेला मुक्त करण्यासाठीच्या उपक्रमांवर त्यांचा नेहमीच भर राहिला आहे. एकोणीसशे अडतीस साली शांताराम मयेकर आणि मंडळींनी पुढाकार घेत राष्ट्रीय मित्र मंडळाची स्थापना केली. जुन्या बदक चाळीतील एका खोलीत श्री गणेशाचा पूजन सोहळा सुरू केला. यावेळी देशभरात स्वातंत्र्य चळवळ जोर धरू लागली होती. एका खोलीपुरता हा देखावा सोहळा मर्यादित न ठेवता एकोणीसशे चाळीस साली या उत्सवात सर्वांना सहभागी होता यावं म्हणूनच बंदिस्त खोलीतला हा सोहळा खुल्या मैदानात आला आणि स्थापना झाली ती रंगारी बदकचाळ रहिवासी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची. या पहिल्या वहिल्या उत्सवाचे अध्यक्ष आणि सरचिटणीस यांनी लोकमान्य टिळकांच्या स्वप्नातला हा उत्सव आणि त्याचं महत्त्व खऱ्या अर्थानं सार्थकी लावलं आणि यातूनच लोकजागृती, संस्कृती जतन, चर्चासत्रातून लोकसहभाग असे उपक्रम हाती घेतले. याचं जिवंत उदाहरण म्हणजेच चलचित्र देखावे. या देखाव्याच्या माध्यमातून अनेक पौराणिक कथा, सामाजिक संदेश लोकांपर्यंत पोहोचवले गेले. मच्छिंद्र गोरख, प्रभू एकनाथा घरी, विठू माझा लेकुरा बाळा, साडेतीन शक्तिपीठ, तिरुपती बालाजी असे बरेच देखावे मंडळाने भाविकांसमोर सादर केले.
पुण्याचे मानाचे गणपती पाहिल्यानंतर असा एक सार्वजनिक गणपती आहे ज्याचं दर्शन घेतल्याशिवाय गणेशोत्सव पूर्ण होऊच शकत नाही. गणेश उत्सवाचा इतिहास स्वामी रामदास, छत्रपती शिवाजी महाराज, लोकमान्य टिळक, शाहू महाराज यांच्यापासून सुरू झालेला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. हाच इतिहास इतकी वर्ष जपून ठेवलाय तो म्हणजे श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंडळाने.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती हे पुणेकरांचं अढळ श्रद्धास्थान. भव्य दिव्य आरास या गणपतीचं वैशिष्ट्य. समस्त भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या गणपतीमध्ये या गणरायाला स्थान आहे. या देवस्थानाचा मागचा इतिहासही वेधक आहे. अठराशे त्र्याण्णवच्या आसपासची ही गोष्ट. दगडूशेठ हलवाई हे त्या काळातले एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी, सत्यशील होते. पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचं निधन झालं. त्या घटनेने ते आणि त्यांच्या पत्नी दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्रीयुत माधवराव महाराजांनी त्यांचं सांत्वन केलं आणि त्यांना धीर देताना सांगितलं की आपण काही काळजी करू नका. आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा आणि त्याची रोज पूजा करा. ही दोन दैवतं आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसं आपलं अपत्य आपल्या माता पित्यांचं नाव उज्ज्वल करतं, त्याचप्रमाणे ही दोन दैवतं तुमचं नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती आणि गणरायाची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई, बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्रीयुत मोरप्पा शेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामाराव बुटलेर, गणपतराव विठूजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यासह सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. गणपतीची ही पहिली मूर्ती शुक्रवार पेठेतील अकरा मारुती मंदिरात ठेवलेली आहे व तिची नित्य नियमानं पूजा सुरू असते. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली तेव्हा अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली आणि तिचा उत्सव होऊ लागला. हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. या उत्सवाचं व्यवस्थापन सुवर्णयुग तरुण मंडळ करत होतं. सध्या ही मूर्ती आपल्या कोंढवा येथील बाबूराव गोडसे पिताश्री वृद्धाश्रमातील मंदिरात आहे.
ही मूर्ती बनवण्याचा खर्च सुमारे अकराशे पंचवीस रुपये इतका आला होता. हा गणपती लोकमान्य टिळक यांच्या काळात वसवला गेला. याला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं. या गणपती बाप्पाला भोग म्हणून हजारो फळांचा नैवेद्य दाखवला जातो. तसंच याची मिरवणूक ही उत्कृष्ट फुलांची आरास मांडून सजवली जाते. या बाप्पाचं दर्शन घ्यायला हजारोंच्या संख्येने भाविक रांगा लावतात.
मुंबई नगरी ही सात बेटांची मिळून तयार झालेली आहे. माहीम, वरळी, परळ, माझगाव, मुंबई, कोलाबा, छोटा कुलाबा अशी सात बेटं मिळून तयार झाली मुंबापुरी. मुंबा देवीच्या आशीर्वादानं मुंबापुरीनी कोट्यावधी लोकांना सामावून घेतलं. याच मुंबापुरीत एक प्रसिद्ध सामाजिक बांधिलकी जपणारं मंडळ म्हणजे मुंबा देवीचा राजा.
मुंबादेवीच्या आशीर्वादानं कोट्यवधी लोकांना सामावून घेणारी मुंबापुरी. याच मुंबापुरीचं एक प्रसिद्ध सामाजिक बांधिलकी जपणारं मंडळ म्हणजेच मुंबादेवीचा राजा. मुंबादेवीच्या राजाचं वैशिष्ट्य म्हणजेच राजाचं आगमन आणि विसर्जनाचा खास असा शाही सोहळा असतो. हजारो भाविकांच्या गराड्यात, ढोल ताशांच्या गजरात, विजेच्या उत्कृष्ट रोषणाईत मोठ्या डौलात आगमन आणि विसर्जन होतं. राजाच्या आगमन आणि विसर्जनाच्या मार्गावर भाविक अनेक तास राजाच्या स्वारीची आतुरतेने वाट पाहत ताटकळत उभे असतात. शेख मेमन स्ट्रीट या विभागातील सर्व जाती आणि धर्माचे रहिवासी, व्यापारी आणि फेरीवाले एकत्रित येऊन मोठ्या गुण्या गोविंदाने हा सण साजरा करतात. या सर्वांमध्ये विश्वबंधुत्वाचा आविष्कार दिसतो आणि ही बाब नाविन्यपूर्ण आणि प्रशंसनीय आहे.
एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ह्या उक्तीप्रमाणेच मुंबईतली काही मंडळं सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. मंडळांमध्ये स्पर्धा न करता एकमेकांना सहाय्य करून भक्तांचं हित जपलं जातं. यातच काही मंडळांनी आरोग्य शिबिरं किंवा रक्तदान शिबिरं घेऊन आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. यातलाच हा गिरगावच्या खेतवाडीचा गणपती. चला तर मग दर्शन घेऊया गिरगाव खेतवाडीच्या राजाचं.
गणेशोत्सवाच्या कालावधीत आपली सांस्कृतिक आणि सामाजिक परंपरा जपत खेतवाडी चौथी गल्ली इथल्या मंडळानं इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करण्यावर भर दिलेला आहे. खेतवाडीतील मंडळं ही उंच गणेश मूर्ती आणि देखाव्यांसाठी प्रसिद्ध असूनही या मंडळाने मूर्तीची उंची न वाढवता आपलं वेगळेपण जपलेलं आहे. खेतवाडीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं अठराशे एकाहत्तर साली या मंडळाची स्थापना केली.
तेव्हापासून हे मंडळ कटाक्षानं शाडूच्या मातीच्या मूर्ती आणतं. दरवर्षी गणेशोत्सव देखाव्याच्या माध्यमातून हे मंडळ समाजाला सामाजिक संदेशही देतं.
बाप्पाला नैवेद्य देताना कोणी केळीच्या पानावर देतं तर कोणी पत्रावळीवर, कोणी पिंपळाच्या पानावर तर कोणी स्टीलच्या प्लेटमध्ये, कोणी नैवेद्य चांदीच्या ताटात देतं तर कुणी अगदी सोन्याच्या ताटात. पण बाप्पाचा आशीर्वाद पत्रावळीवर नैवेद्य देणाऱ्यावर जेवढा असतो तेवढाच आशीर्वाद सोन्याच्या ताटात नैवेद्य देणाऱ्यावरही असतो. म्हणजेच काय, तर गरिबी किंवा श्रीमंती महत्वाची नाही, मनातली भावना महत्वाची असते. चला तर बनवूया बाप्पासाठी छान गोड नैवेद्य.
आज गणपती बाप्पाचा नैवेद्य तयार करण्यासाठी आपल्याबरोबर आहे अपर्णा. अपर्णा, आपण आज काय बनवणार आहोत
आज आपण ड्रायफ्रूटचे लोणचे बनवणार आहोत.
आणि त्याच्यासाठी काय साहित्य लागतं आपल्याला?
आपल्याला दोन चमचे तूप हवंय, दालचिनी, लवंग आणि मिरं आणि उभी काप चिरलेली मिरची, काजू बदामचे काप, किसमिस आणि काळ्या मनुका ह्या घेतलेल्या आहेत.
अपर्णा, आता मला सांग, दुसरा नैवेद्य कोणता बनवणार?
दुसरा नैवेद्य आपण झटपट बनवणार आहोत गुलाबाचे चिरोटे.
गुलाबाचे चिरोटे. आणि त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार?
तीन वाटी मैदा, चवीनुसार मीठ, तूप.
हम्म हम्म
जसं चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपण मैद्याचं पीठ मळून घेणार आहोत.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा.